सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मान्सून पूर्व पावसामुळे कैरी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. यंदा धुळे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लोणच्यासाठी लागणाऱ्या कैऱ्यांची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. तसेच ज्या चांगल्या कैऱ्या आहेत त्यांची या पावसामुळे क्वालिटी खराब झालेली आहे. त्यामुळे ग्राहक यंदा लोणच्याच्या कैरीकडे पाठ फिरवत आहे. दरवर्षी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच कैरी घेण्यासाठी नागरिकांची लगबग सुरू असते. यंदा मात्र मान्सून पूर्व झालेल्या पावसामुळे कैऱ्यांची क्वालिटी देखील खराब झाली आहे आणि आवक देखील कमी झाली आहे. ज्या कैरीचा भाव हा वीस ते पंचवीस रुपये किलो होता तो जर भाव आता वाढला असून चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो प्रमाणे कैऱ्यांची विक्री आता होत असल्याची माहिती आडत दुकानदार हरीश माळ यांनी यावेळी दिली आहे.
हो, येत आहे. मी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आडत दुकानदार हरीश माळी. गेल्या या अवकाळी पावसामुळे गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये जो काही अवकाळी पाऊस झाला त्याच्यात अ, कैरीचे जे काही शेतकरी होते, आंबा लावणारे शेतकरी, त्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि जी काही कैरी एक नंबर माल जो येत होता त्याच्यात अ, आपल्याला या ठिकाणी खूप अ, कमी प्रमाणात तो माल येतो आहे. बाकी सर्व या ठिकाणी मालाची क्वालिटी या ठिकाणी पावसामुळे खराब झालेली आहे. अनेक शेतकरी अ, आवाधीन झालेले आहेत आणि जो माल या ठिकाणी वीस पंचवीस रुपये किलो या दिवसात जात होता तो आता चाळीस पंचेचाळीस रुपये किलो या ठिकाणी विकला जातोय. मालाची आवक अ, आ- भरपूर आहे, परंतु मालाची क्वालिटी चांगली नसल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याला अ, जो काही भाव अपेक्षित होता तो काही या ठिकाणी मिळताना दिसत नाही.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.